हिंदी केल्यानंतर मी जेव्हा मराठी केलं तेव्हा मला असं वाटलं की ती आपली कशी मदर टंग होते, त्याच्यामुळे आपल्याला काम करणं खूप सोपं जातं.
हम्म.
म्हणून मला हे फील्ड म्हणजे हिंदीपेक्षा मराठी जास्त आवडायला लागलं. त्या काम करून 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 की आवाजाची पट्टी कशी बदलायची आणि कसा आपला आवाज शेवटपर्यंत जाऊ शकतो. सो तिथे मी प्रयत्न केला आणि आता मला घरात माझा नवरा मला सांगतो की जरा हळू बोल, केवढं मोठ्यानं बोलतेस. <laughs> निगेटिव्ह खूप आवडते, कारण आपण आपण जे नसतो ते करण्यामध्ये जास्त मजा असते, ते ते करण्यात जास्त काय म्हणतात त्याला, ती परीक्षा असते आपली, असं वाटतं मला.
नमस्कार, मी रुपाली बर्वे आणि आपण पाहता Webdunia Marathi आणि आज आपल्याबरोबर खूपच छान कलाकार आहेत पौर्णिमाताई. खूप खूप स्वागत आहे आपलं. आपण खूप छान नाटक घेऊन आला आहात, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता की काय करावं, कारण गिरीश ओक आणि संजय मोने माझ्याबरोबर, म्हणजे मी त्यांच्याबरोबर नाटक करतेय, पण ते दोघं जण खूप दिग्गज आहेत स्टेजचे. एकाचं एका एकसष्टावं नाटक आहे, एकाचं साठावं नाटक आहे आणि माझं सहावं नाटक. सो मला ते प्रेशर होतं की कसं काय मी मॅनेज करीन, कसं काय होईल माझ्याच्यानी. तेवढा कॉन्फिडन्स बिल्टअप पण झाला नव्हता की, आणि हळूहळू हळू करता करता मी जेल झाले आणि केलं मी हे नाटक.
पण आपण अ, सुरुवात अशी केली होती की आपण आधी हिंदीपासून सुरुवात केलेली आहे.
हो,
जनरली असं होतं की मराठीतून लोक हिंदीत जातात <laughs> आणि आपण हिंदीपासून सुरुवात करून मराठीत आला, तर कसा राहिला हा प्रवास आपला?
तुम्हाला कसं माहिती आहे? करेक्ट. ऍक्च्युली काय झालं, मी जिथे राहायचंय तिथे माझ्याबरोबर माझ्यासमोर एक कपल राहत होतं. तर त्यांच्यातली त्यांची मिसेस होती ती दूरदर्शनला कामाला होती आणि ते ऍक्टर होते हिंदी सिरियलचे. <clears throat> तर त्यांनी मला पाहिलं आणि त्यांनी माझ्या बाबांना विचारलं की ही करेल का काम म्हणून. आणि माझ्या बाबांना खूप इंटरेस्ट होता या फील्डमध्ये, म्हणजे त्यांना स्वतःलाही या फील्डमध्ये खरं तर यायचं होतं, पण ते त्यांची इच्छा त्यांनी माझ्यावर पूर्ण केली.
अरे वा.
मग हळूहळू मी त्यांच्यामुळे मला ह्याच्यात वाव मिळाला आणि मी येत गेले. त्यामुळे त्यांची ओळख हिंदीत असल्यामुळे मी हिंदी सुरू केलं काम करायला. आणि करता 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 मराठी लोकांच्या ओळखी वगैरे झाल्या आणि मग त्यांनी मला मराठीत बोलवलं. आणि हिंदी केल्यानंतर मी जेव्हा मराठी केलं तेव्हा मला असं वाटलं की ती आपली कशी मदर टंग होते, त्याच्यामुळे आपल्याला काम करणं खूप सोपं जातं.
हम्म.
म्हणून मला हे फील्ड म्हणजे हिंदीपेक्षा मराठी जास्त आवडायला लागलं. सो मी हिंदीतून मराठीत आले.
खूप म्हणजे सहज आणि सोपं वाटू लागलं असं म्हणावं.
खूप अगदीच
अं, आपण खूप याच्यात आधी अभिनय केलाय, आधी म्हणजे आपण फिल्म्स म्हणा किंवा मालिका म्हणा याच्यात केलाय आणि नाटकात खूप उशीर आलाय त्या हिशोबाने.
खूप उशीर आले. नाटकात झालं काय सांगते, मी नाटकासाठी एकदा भेटायला गेले होते, तर मी नाव नाही सांगत सांगत आहे कारण आता तो माझा खूप बेस्टी आहे. <laughs> तर त्यांनी मला असं सांगितलं तर नाही नाही तुला तुझ्या आवाजावर खूप काम करावं लागेल, म्हणजे इतका जवळही आवाज माझा तेव्हा यायचा नाही, तर तुझा मागे शेवटपर्यंत मागच्या लाईनीत जर माणूस असेल तर तुझा आवाज त्याच्यापर्यंत कसा पोचेल.
बरोबर.
सो तू तुझ्या आवाजावर काम कर, तुझा आवाज मोठा आला पाहिजे, वाढला पाहिजे, एवढ्या कमी छोट्या आवाजात तुला स्टेजवर कोणी येणारच नाही म्हणून.
हम्म.
तर मी तो विचारच सोडून दिला होता. तर सडन मला दोन हजार सात मध्ये प्रशांत दामलेंकडनं ऑफर आली नाटकाची. सो माझं पहिलं नाटक मी प्रशांत दामलेंबरोबर केलं. छोटा रोल होता त्याच्यात माझा, पण मी केलं, एक एक्सपिरियन्स म्हणून केलं. नाईस एक्सपिरियन्स, मजा आली मला ते करताना. आणि तिथे मला जाणवायला लागलं ती एक त्या काम करून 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 की आवाजाची पट्टी कशी बदलायची आणि कसा आपला आवाज शेवटपर्यंत जाऊ शकतो. सो तिथे मी प्रयत्न केला. आणि आता मला घरात माझा नवरा मला सांगतो की जरा हळू बोल, केवढं मोठ्यानं बोलतेस.
हो, पण म्हणजे अ, इतक्या ह्याच्यातनं जसं तिच्यात तर खूप रिटेक होऊन जातात, हे होऊन जातात, नाटकात तर काही प्रश्नच नाही.
नाटकात तर सोयच नाही, त्यामुळे एव्हरी टाइम म्हणजे नाट तिसरी बेल झाली, घंटा झाली की एक पोटात असा गोळा येतो की माय गॉड, आता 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 आपण आपली एंट्री आहे, आता आपली एंट्री आहे तोपर्यंत. पण हे प्रत्येक प्रयोगाला होतं, प्रत्येक प्रयोगाला म्हणजे अजूनही
म्हणजे अजूनही स्टेजवर येण्याचं आहे ते फिअर की असतंच. आपण अभिनयात इतके म्हणजे छान गोड गोड आपली इमेज खूप म्हणजे अशी गुडीगुडीवाली आहे ना, काही निगेटिव्ह पण आहे. आपल्याला पर्टिक्युलर कोणती आवडतं करायला?
निगेटिव्ह खूप आवडते, कारण आपण आपण जे नसतो ते करण्यामध्ये जास्त मजा असते. ते ते करण्यात जास्त काय म्हणतात त्याला, ती परीक्षा असते आपली, असं वाटतं मला. सो आत्ता मी स्टारवरची निगेटिव्हच करतेय, थोडं तुझं थोडं माझं. सो मजा येते ते कॅरेक्टर करताना, काहीतरी आपल्या डोक्याला चालना मिळते असं असं वाटतं. नॉर्मल कॅरेक्टर्स पॉझिटिव्ह असतात ते कसे हा आले डायलॉग बोलले गेले, त्याच्यातही वेगळी मजा नाही असं नाही, पण ते खूप इझी आहे माझ्यासाठी निगेटिव्ह पेक्षा. सो
आणि आपण इतके कॅरेक्टर्स केले आतापर्यंत, जितकी सिरियल किंवा नाटकामध्ये केले, त्यातलं कोणतं सर्वात आवडतं की हा बेस्ट?
होणार सून मधली बेबी आत्या ती एक, आणि निगेटिव्ह माझी रंग माझा वेगळा मधली राधाई, स्टार प्रवाहाची शो.
अरे वा. अच्छा अच्छा. म्हणजे लोकांनी खूप प्रतिसाद दिला आपल्याला, बाहेर फॅन्स असे भेटले असतील आपल्याला कदाचित की ज्यांनी आपल्याला याच्याबद्दल हे दिलं असेल
हो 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 येस. आणि अजूनही मला बेबी आत्या म्हणूनच ओळखतात, म्हणजे आता दहा वर्ष झाली शो संपून तरी बेबी आत्या.
शो संपून सुद्धा. अजून क- काही आपलं ड्रीम की असा वाला अभिनय किंवा अशी वाली भूमिका हवी मला?
सेंट्रल कॅरेक्टर हवंय आता मला, <laughs> हे ड्रीम आहे माझं.
आणि क- पुन्हा एकदा नाटकाकडे वळूया की अ, साठीतील जे तरुण आहे, हा प्रश्न होता माझा की तरुणांनी हे नाटक बघायला काय यावं, कारण एक आपण म्हणू हे सिनियर सिटीजन वाला नाटक होऊन गेलं असं.
हा करेक्ट. मला असं वाटतं तरुणांनी बघायला यावं, कारण त्यांच्याही वयात त्यांचे आई, आता त्यांचं जे वय आहे, त्यांचे आई बाबा जे असतील किंवा कोणाची तरी आई गेली असेल, वडील गेले असतील, तर कदाचित त्यांना एक सेकंड इनिंग म्हणून जर हवं असेल, ते ते त्यांना खूप ऑकवर्ड वाटत असेल आपल्याच मुलांना कसं सांगावं, तर हे मुलांनी जाणून घेण्यासाठी म्हणून हे नाटक त्यांनी बघावं असं मला वाटतं.
आपण खूप खूप धन्यवाद, आपण इतका वेळ देऊन आमच्याशी बोलला.
Thank you, thank you so much.